तर सातत्याने दहशतवादी देशात घुसखोरी करतात आपण हे का सहन करायचं दहशतवाद्यांच्या सर्व ठिकाणांवरती हल्ले करा माजी खासदार इम्तियाज जलील यांचं प्रतिपादन जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी सव्वीस भारतीय निष्पा पर्यटकांची गोळी झाडून हत्या के केली यामध्ये भारताने पाकिस्तानला उत्तर देत ऑपरेशन सिंधूर राबवलं भारताने एअर स्ट्राईक करत पाकिस्तानमधील दहशतवाद्यांची नऊ तळं उद्ध्वस्त केली यावर प्रदेश इम्तियाज जलील यांनी प्रतिक्रिया दिली असून पाकिस्तानातील अतिरेक तळ नष्ट झाले पाहिजे असंही ते म्हणाले आहेत जेव्हा पहलगाम मध्ये हे हल्ला झाला होता अपेक्षा हे होती कि चोवीस तासाचा आत भारत जे आहे ते पाकिस्तानवर हल्ला चढवणार पण आम्हाला ही माहीत आहे की आपली डिफेन्स प्रिपरेडनेस कॅबिनेटची मीटिंग असतं त्याच्यामध्ये सगळं ब्रीफिंग सत्ताधारी पक्ष असो किंवा विरोधी पक्ष सगळं देशवासियांना कॉन्फिडन्समध्ये घेण्यात येते आणि त्याच्यानंतर जे भारताने आज जे पाऊल उचललेलं आहे जे पाकिस्तानच्या जे टेरर कॅम्प्स जे आहे त्याच्यावर जे हल्ला चढवलेला आहे आम्ही त्याचं स्वागत करतो आणि सर्व देशवासियांच्या वतीनं आम्ही हे सांगतो की पूर्ण देश जे आहे ते सरकारच्या आणि डिफेन्स आर्म फोर्सेसच्या पाठीशी उभे आहे पूर्ण ताकदीने अभी उभे आहे आणि अपेक्षा हे आहे की या हल्ल्यातून पाकिस्तानला एकदा धडावा शिकवण्याची खूप आवश्यकता होती ते त्यांनी करून दाखवलेला आहे किती दिवस चालणार आहे पुढे काय काय होणार आहे ते आर्मीचा निर्णय असणार आहे डिफेन्सचा निर्णय असणार आहे जे काही असेल पूर्ण देशवासी जे आहे ते आनंदी आहे संतुष्ट आ, आ, आहे आणि अपेक्षा हेच आहे की पुन्हा पाकिस्तानची कधी हिंमत होणार नाही आमच्या देशावर अशा प्रकारच्या डोळे टाकण्याची बघितलं की वारंवार पाकिस्तान लागण्याचं वाटत एकदाचडा किंवा काहीतरी असं करावं की जेणेकरून पाकिस्तानची हिंमतच होणार नाही काय हे की सर्व देशवासियांची हीच भावना होती कि अपन का वार आतं की आपण का वारंवार पाकिस्तान पाकिस्तानहून आतंकी आमच्या देशामध्ये यायचं सामान्य लोकांची हत्या करायचं उरी झाला होता पुलवामा झाला होता पहलगाम झाला अनेक वेळा आपण बघितलं असेल की वैष्णोदेवीची जे जम्मूमध्ये यात्रा हो, होते त्याच्यामध्ये ही आतंकी हमले झालेले आहे तर आपण का इतकं सहन करायचं आपल्याला हे माहीत असून सुद्धा की भारताची जे आर्म फोर्सेस आहे हे इतके स्ट्रॉंग आहे इतके पॉवरफुल आहे आपण का एकदा त्यांना धडा शिकवत नाही आता ही वेळ आलेली आहे जेव्हा पुलवामा हे जे पहलगाम जे झालं पहल तर सगळं देशवासियांची हेच भावना होती सर्व देशामध्ये लोकांमध्ये एक चीड होती एक राग होता आ, आ, की आपण आता वेळ आलेली आहे उत्तर देण्याची आणि त्याच्या हे सुरुवात झालेली आहे आता बघू किती दिवस दिवस हे चालणार आहे आणि किती मोठा त्याचा परिणाम होणार आहे हे आपण बघणारच आहे येणार काही दिवसामध्ये काय आहे की जोपर्यंत आपल्याला डिफेन्स चे जे आ, पी आर ओ असतील किंवा सरकारकडून आपल्याला ऑफिशियल स्टेटमेंट येत नाही मला असं वाटत नाही की त्याच्यावर मी प्रतिक्रिया देऊ पण एक गोष्ट नक्की की पाकिस्तानचे जे जे टेरर कॅम्प्स आहेत त्याच्यावर हल्ला करण्याची खूप आवश्यकता आहे ते भारत सरकारनी करावी आणि एकदा सगळे आतंकी जे आहे त्यांना संपवण्याची वेळ आलेली आहे आणि हे करताना सिव्हिलियन्सला कोणत्याही प्रकारच्या हे होऊ नये नुकसान होऊ नये कारण भारताची जे सेना आ, आहे आपली देशाची जे संस्कृती आहे ती वेगळी आहे आपण सारखा वागत नाही इस्रायल जेव्हा फलस्तीनवर हमला चढवतो तर ते जेनोसाइट करतं आणि जेनोसाईटचा अर्थ हे आहे की जे कोणी येतं त्यांच्या रडारवर त्यांना सगळ्यांना संपवण्याचा ते हे करतात टार्गेट करतात त्याच्यामध्ये लहान मुले असू शकतात त्याच्यामध्ये महिला असू शकतात त्याच्यामध्ये वयोवृद्ध लोक आहेत त्यांनाही टार्गेट करण्यात येते पण आपल्या देशाची जे संस्कृती आहे आणि डिफेन्स फोर्सेस ही छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर घेऊन त्यांच्याही मोठं हेच असतात की आपल्या जे टार्गेट आहे आपण त्या टार्गेटला हे करायचं आपण बघितलं असं की शिवाजी महाराजांच्या काळात जे लढाया व्हायचं ते महिलांना कधीही टार्गेट नाही मुलांना लहान मुलांना कधीही टार्गेट नाही करायचं तेच मोठं आपल्या डिफेन्स फोर्सेस आहे आता अपेक्षा हेच आहे की असा एकदा पाकिस्तानला कळ्या शब्दाने आणि ऍक्शनने सांगून टाका की पुन्हा तुमच्याकडच्या एकही आतंकी आमच्या देशावर नजर टाकली तर त्या परिणाम काय होतो हे बघा अमेरिकेने पाकिस्तानला अलर्ट दिला आहे हल्ला केला तो त्यांचा अधिकार आहे परंतु तुम्ही जर हल्ला केला तर त्याचे वाईट वर भरोसा करण्यासारखं नाही आहे तो विचित्र प्राणी मला दिसत ते वेगळंच माणूस आहे ते आज काय बोलतो दोन तासानंतर काय बोलतो आणि त्याचे ऍक्शन काय असतं ते, का ते अमेरिका मध्ये त्याचा विरोध कसा चाललेला आहे आपण हे जे ऍक्शन घेतलेलं आहे ते आपण त्याला हल्ला नाही म्हणायचं दिस इज अ राईट टू सेल्फ डिफेन्स दिस इज अ राईट अँड एव्हरी कंट्री हॅज द राईट टू सेल्फ डिफेन्स तुम्ही वारंवार माझ्याकडे येणार आमच्या लोकांना मारणार आणि मी आधी गप्प बसणार हे हे योग्य आहे का नाही आहे कोणत्याही आपल्या देशामध्ये ही आप देशा हे राईट आहे की प्राईम मिनिस्टर कॅन डिसाईड की इफ एनी स्टेट इज बिंग अटॅक देन व्हॉट ऍक्शन नीड्स टू बी टेकन हे नियमच आहे तर आपल्या देशावर वारंवार हल्ले होत चाललेले आहे आता नॅचरल आहे की जेव्हा युद्ध होतो तर दुसरे देश जे आहे ते बघ्याची घेतात भुम, आता इंडियन इकॉनॉमी जे आहे ते फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी झालेली आहे आजच्या पेपरमध्ये की आपण जपानला मागे सोडणार आहे इकॉनॉमीमध्ये तर जेव्हा युद्ध होतो तर इकॉनॉमी इकॉनॉमीवरही परिणाम होतो तर अनेक देश जे आहे ते बघ्याची भूमिका भु, घेऊन ते हेही बघतात की त्यांच्या इकॉनॉ ॉमी वर परिणाम होणार आहे ते मागे पडणार आहे तरी सुद्धा देशाची अस्मिता जे आहे देशाची जे ताकद आहे ते महत्वाची असतात इकॉनॉमी व सगळे बाकीचे मुद्दे जे आहे ना ते होत राहते पण आज राईट टू सेल्फ डिफेन्स प्रमाणे जे निर्णय सरकारने घेतलेला आहे त्याचा आम्ही स्वागतच करतो मित्रांनो ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका शेअर करायला विसरू नका धन्यवाद